अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, लोक पैसा संपत्ती मिळवितात, पण हे सर्व कशासाठी व कोणासाठी हेच विसरतात. ज्यांच्यासाठी मिळवायचे त्यांना जर तुम्ही आनंदी समाधानी ठेवू शकत नसाल तर तुमच्या पैशाची संपत्तीची किंमत शून्यच आहे. माऊली म्हणतात, अहंकार त्यालाच असतो ज्याला विना बिना संघर्ष सर्व आयत्त प्राप्त झाले आहे. जो संघर्ष करून मेहनत करून स्वतःला कमवतो ते नेहमी दुसऱ्याच्या मेहनतीची कदर करतो. माऊली म्हणतात, माणसाला जीवाभावाची सखी एकच, तिचं नाव वेदना. सुख, समाधान, आनंद हे सगळं बर्ड्स ऑफ पॅसेज वेदना मरेपर्यंत सोबत करते, तर आपण तिचाच राग करतो. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली जवळची माणसंच. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको, आधार हवा. तर स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. आयुष्य छान आहे पण थोडे लहान आहे. माऊली म्हणतात, आयुष्य यासाठी नाही की मन मारून जगावं, आयुष्य यासाठी आहे की मन भरून जगावं. हरवलेलं सुख थोडं शोधून बघावं. इतराचं मन सांभाळताना स्वतःच्या मनाला दुय्यम न लेखावं. सारं काही ठरवल्याप्रमाणे होत नसतं. गोष्टींना आपसुकही होऊन द्यावं. तडजोड बाकी कशातही झाली तरी स्वामी स्वाभिमान मात्र कायम असावं. इतरांशी तुलना न करता स्वतःवरील विश्वासावर ठाम राहावं. आयुष्य यासाठी नाही की हरत राहावं, झुरत राहावं, यासाठी आहे की लढत राहावं, बहरत राहावं. माऊली म्हणतात, जर मानसिक शांती हवी असेल तर इतरांशी तुलना करणे आणि त्यांचा द्वेष करणे सोडून द्या. माणसं प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. गैरसमज, या जगात सर्वात दुःखी मी आहे ही भावना जर तुमच्यात येत असेल तर बागेत फिरण्याऐवजी फक्त एकदा उघड्या डोळ्यांनी रात्री फुटपाथ व बसस्टँडवर फेरफटका मारून या. तुमचा गैरसमज नक्कीच दूर होईल.
घरातील साधा काचेचा ग्लास तुटू नये म्हणून लोक तो किती काळजीपूर्वक जपतात. पण हीच लोक दुसऱ्यांची मनं आणि भावना किती निष्काळजीपणाने हाताळतात. दुसऱ्याला किती त्रास होईल याचा कोणताही विचार न करता हृदय तर किती सहजतेने तोडतात. बहुतेक आपल्या भावना आणि मन यासाठी पन्नास रुपयांच्या ग्लासपेक्षाही कमी किमतीच्याच असाव्यात. देव पण माणसाला कसे कसे दिवस दाखवतो. मनात असंख्य भावना देतो, भावनांसोबत वेदना देतो, कोणासोबत तर कोणाशिवाय जगण्याचे बंधन देतो. पूर्वजन्मीचे नाते निभवण्यासाठी भेटी घडवून आणतो आणि पूर्वजन्मीचे ते अपूर्ण नाते या जन्मीही अपूर्णच ठेवतो. माणसांसारखं तोही भावनांसोबत खेळतो. नशीब तर तूच घडवतोस ना देवा, मग मोजकंच समाधान सुख दे ना. तूच सुखाचे ढग दाटून आणतोस, मग क्षणातच निराशेचा पाऊस पाडतोस. कळकळीचे सांगणे ऐकशील का रे? प्रत्येकाचे नाते त्याच जन्मी पूर्ण करशील का रे? मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडत असतं. लक्षात असू द्या, ज्याला सगळे समजतो आपण निर्णय घेऊ शकत नाही ते मन असते. सगळी सुखदुःख स्वतःजवळ साठवून ठेवतं ते देखील मन असते. कित्येक मान अपमान सहन करून ते पचवतं ते देखील मन असते. कोणावर तरी जीवापाड स्वतःपेक्षा जास्त करते ते देखील मन असते. माऊली म्हणतात, स्वतःहून बोलणं बंद केल्यावरच समजतं कोणाला आपली काळजी आहे. आयुष्य हे एकदाच आहे. मीपणा नको, सर्वांशी प्रेमाने राहा. सोनं वितळले की दागिने बनतात, माती नरम झाली की शेती बनते, पीठ नरम झाले की पोळी बनते. अगदी अशाच प्रकारे माणूस नम्र झाला की लोकांच्या हृदयात त्याची जागा बनते. माणसाच्या बोलण्यातून कळते माणूस कसा आहे, वादविवादातून कळते त्याला ज्ञान किती आहे ते, त्याच्या घमेंडातून कळते त्याच्याकडे पैसा किती आहे आणि संस्कारातून कळते की त्याचा परिवार कसा आहे. जेव्हा आरसा आपल्या चेहऱ्यावरील डाग दाखवतो तेव्हा आपण आरसा नाही फोडत तर तो डाग साफ करतो. तसेच एखाद्याने आपल्यातील दोष दाखवून दिले की आपण त्याची साथ सोडायची नसते, तर ते दोष दूर करण्याचा आपण प्रयत्न करायचा आणि यशस्वी जीवन जगायचे असते. कारण आपल्यातील दोष तोच दाखवतो जो आपल्याला खूप जवळून ओळखतो. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. स्वामी भक्तांनो, जो ज्ञानी असतो त्याला समजवता येतं, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजवता येतं, जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समजावता येतं. पण जो हेकेखोर, गर्विष्ठ आणि माझाच शब्द खरा असं मानणारा असतो त्याला काही समजून सांगता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजू शकते.
जर आपण एकाच दिवशी दोनशे रुपयांचा माठ आणि दोनशे रुपयांचा बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु दोनशे रुपयांच्या बुकेमधील फूल संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला जास्त दुःख नसते. आयुष्यही असेच आहे, लक्षात ठेवा. ज्यांच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्यांच्याकडून वाटायला येते आणि ज्यांच्याकडून अपेक्षा कमी त्याकडून फारसे दुःख वाटायला येत नाही. त्यामुळे समाधानी राहायची असेल तर कोणाकडून अपेक्षा तुम्ही धरू नका. देवाला आपण घाबरले नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा, कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार, हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही आहे. ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे, ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशांच्या मागे लागलाय. पण एकमेव श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असा आहे ज्याच्या या दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत. कारण गुरुमाऊली म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे, म्हणजे महाराजांचे सेवेकरी. आयुष्यात अपमान, अपयश आणि पराभव हेही गरजेचे आहे, कारण यामुळेच पेटून उठतो तुमचा स्वाभिमान, त्यातून जागी होते जिद्द आणि मग उभा राहतो तुमच्याबद्दल खंबीर आणि अभेद्य माणूस. येणारी प्रत्येक वादळे ही आपल्याला उद्ध्वस्त करण्यासाठी नसतात, तर आपण काय आहोत याची जाणीव करून देण्यासाठीच असतात. देवाने आपल्या शरीराची रचनाच अशी केली आहे की आपण स्वतःची पाठी थोपटू शकत नाही आणि स्वतःला लाथी मारू शकत नाही. म्हणूनच तर माणसाला हिंद आणि चिंतकांची आणि निंदकांची नेहमीच आवश्यकता आहे. जेव्हा माऊली म्हणतात, आयुष्यात फार थोडी माणसे तुमच्यासाठी काही विशेष असा आशीर्वाद घेऊन येतात, बाकीचे सगळे तुमच्या पाठीसाठी, तुमच्यासाठी आणि तुम्ही शिकावे म्हणून खूप सारे धडेच घेऊन येतात. परंतु तुम्ही प्रकारचे माणसे आयुष्य येणे गरजेचे असते. आशीर्वादामुळे जीवन सुखाचे होते आणि जी मंडळी आपल्याला धडा शिकवतात ती आपल्याला अनुभवाने श्रीमंत करतात. त्यामुळे दोघांचाही तुम्ही आदर करा. जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्याने त्यांची संपूर्ण पाने फाटून जातात. याउलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभाऱ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म, कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्यांचा नाश झाला. आपण ज्या सोबत राहतो त्यांच्या विचारांचा, राहण्याचा, वागण्याचा अंमल हा आपल्यावर होतच असतो.
स्वामी भक्तांनो, नाती तीन प्रकारची असतात. एक रक्ताची, दुसरी मानलेली आणि तिसरी नात्यापलीकडची. संकट प्रसंगी जिथं काही रक्ताची नाती कामी येत नाहीत तिथं मानलेली नाती संकट निवारण्यास मदत करतात. आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात तिथं नात्यापलीकडचे सगळे सोयरे मदत करतात. ज्यांच्याशी तोंड ओळखीशिवाय पुरती ओळखही नसते. म्हणून माणसानं आयुष्यात रक्ताचं व मानलेल्या नात्यासोबतच नात्यापलीकडचे सगळे सोयरेही जमवलेच पाहिजेत, ज्यांचा चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी येतोच. जे घडल ते सहन करायचे असते. बदलत्या जगाबरोबर आपण देखील बदलायचे असते. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचं असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसवायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झोपावूनही तुम्ही धरतीला विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं. पण जग सोडताना मात्र समाधानाने जायचंच असतं. आयुष्य असंच जगायचं असतं. स्वामी भक्तांनो, मुंगी केवढीशी, त्या मुंगीचं डोकं केवढंसं, त्या डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कितव्या कपाटावरच्या कितव्या फळीवर कितव्या नंबरच्या साखरेचा डब्बा आहे. सांगावं लागत नाही तिला. मुंगी कणभरच असते पण मनभर साखर फस्त करते. सुख हे अगदी कणभर गोष्टीमध्ये लपलेलं असतं. फक्त ते मनभर आपल्याला जगता आलं पाहिजे. आयुष्य थोडंसं असावं पण आपल्या माणसाला ओढ लावणारं असावं. थोडंसं जगावं पण जन्मोजन्मीचे प्रेम मिळावं. हलक्या फुलक्या आयुष्याला गरज आणि अपेक्षांचे ओझं आयुष्यभर वागवावं लागतं. जबाबदारी ज्याला कळली त्याच्या कर्माचा परतावा असा असतो की शेवटच्या क्षणाला तो काही उरलासुरला हिशोब होत असावा आयुष्याचा, तेव्हा गोळीबेरीज जेमतेमच येत असावी. श्वास म्हणा किंवा जीव अडकत नाही, सहज सुटत असावा. पळपुट्यांना होणाऱ्या यातनांसोबत कुणाकुणाला दुखवलं गेलं याचा हिशोब करत दयेच्या याचनेत किती काळ जाईल याच गोष्टीचं भय असतं. त्यालाच चपखल शब्दांत भोग म्हणतात, जे उमरावमध्ये जगलेल्या वागलेल्या सगळ्यांच्या वर्षांचा, वयांचा हिशोब मांडल्याशिवाय पुढचा प्रवास सुरूच करू देत नाही. कोणाचेच नसतात हक्क कोणावर, पण तरीही डोळ्यात पाणी येतेच. परिचयातून जुळते ती मैत्री असते. विश्वासाने जपते ती मैत्री असते. कडू गोळी कधीही चावत नाही तर गिळली जाते. तसेच जीवनात अपमान, अपयश, धोका यांसारख्या कडू गोष्टी सरळ गिळाव्यात. त्याला चावत चघळत बसू नये. त्याला जेवढे चावता चावत बसाल आठवत राहाल तर जीवन आणखीन कडू होत जाईल. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे नशिबात असेल तेच आहे. आयुष्यात सर्व हरलात तरी चालेल, पण हिंमत कधी हरू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देत असते. आकाशाला भिवून पळाले तरी कुठेही आकाश हे असणारच. त्याप्रमाणे कुठेही गेले तरी देह, मन आणि त्याचबरोबर त्यांचे भोगही आपल्याबरोबरच येणार. म्हणून आपल्या वाट्याला आलेले कर्माचे भोग समाधानी भोगायला शिकावे. आपल्याला प्रत्येक कर्माचा साक्षी हे असे समजून वागावे, म्हणजे दुष्कर्म हातून घडणार नाहीत. माऊली म्हणतात, भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य ह्याचं हे काव्यमय विश्लेषण आहे. पण आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबराच्या छायेत जायला विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाही. आजच्या लीलेत स्वामींनी उंदराला जिवंत करून हेच संकेत दिले की जर तुमच्या जीवनात उंदरासारखे उपद्रवी, त्रास देणारे माणसं वा नकारात्मक घटना घडत असतील तर त्या आपली परीक्षा घेण्यासाठीच आपल्या जीवनात येत आहेत असे समजा. आपण सकारात्मक भावनेवर, ईश्वरीय भावनेवर, स्वामी भावनेवर कितपत स्थिर झालो आहे ह्याचे मोजमाप करण्यासाठी स्वामी त्यांना जिवंत करत असतात. ही अन्याय भक्तीची भावना बाळगा. बघा, एकदा की आपण स्वामी भावनेवर स्थिर झालो, मग हे त्रास होणारे वा उपद्रवी आपोआप विलीन होतात. मग स्वामी त्यांना पुन्हा जिवंत करत नाही. अशा व्यक्ती वा घटना आपल्या जीवनात पुन्हा कधी येत नाहीत. प्रत्येक माणसाला देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्यांचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसंच देव सगळीकडे असतो, परंतु त्यांचा आनंद हा मंदिरात गेल्यावरच आपल्याला मिळतो. शांतपणे स्वामींसमोर बसा, आपली समस्या त्यांना सांगा. स्वामी ऐकतात आणि एका क्षणात समस्या दूर करतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. घेण्यासाठी कोणती गोष्ट असेल तर ते आहे ज्ञान, देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते आहे दान, बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते आहे सत्य, करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दया, सोडण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते म्हणजे अहंकार. ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे आणि जेव्हा एखाद्या अनुपस्थितीमध्ये तुम्ही निंदा नलस्ती करत आहात तेव्हा तू तुमच्या शारीरिक व्याधी आणि त्यांचे कर्म तुम्ही स्वतःवर ओढून घेत. तेवढंच नाही तर जो मजा घेत ऐकत असतो तो सुद्धा त्या कर्माचा भागीदार होतो. सोडा इतरांच्या गोष्टी, जरा स्वतःकडे लक्ष द्या.
तुमच्या नशिबात ग्रहविक्री असू द्या किंवा साडेसातीचे भोग असू द्या, तुमच्या प्रारब्धांचा एकच आहे किमयागार, ते म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी भक्तांनो, जीवनात तुमच्या कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही त्यांचा चांगुलपणा सोडू नका. कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकते, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरात कधीही नसते. हे समर्था, माझ्या जीवनात येणारे स नकारात्मक लोक व घटना ह्यांना माझी परीक्षा घेण्यासाठी तूच पाठवत असतोस. माझ्यातील सकारात्मक अजून प्रबळ करण्यासाठी, माझी भक्ती अजून दृढ करण्यासाठी तूच ह्यांना पाठवत असतोस. हे आई, आज आम्हा बाळांना ही समज दिली, तुला धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद स्वामी. स्वामी सांगतात, चांगल्या कर्माचं फळ हे मिळतंच, आज नाही तर उद्या मिळतं. विहीर जितकी खोल असेल तितकंच गोड पाणी मिळतं. जेवढ्या वाईट दिवसांचा सामना कराल त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस अनुभवायला येतील. स्वामींची सेवा करून तर बघा, तुमच्या आयुष्यात आनंदाचा सागर नाही व्हायला तर बोला. स्वामी भक्तांनो, ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली बसतो. माणसांनी नाती निर्माण करण्यात खूप धोरण दाखवलं आहे. माणूस माणसासारखाच वागणार हे पूर्वी पूर्वीच्या ऋषीमुनींना माहिती होतं, म्हणून जन्म देणाऱ्या आई आई म्हटलं आहे. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्ही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा. तुम्ही खूप आनंदात असेल तेव्हा म्हणा, स्वामी माझ्या तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काही कामे करता तेव्हा म्हणा, स्वामी माझ्या मदतीला या. तुमच्या हातून काही चुकते तेव्हा म्हणा, स्वामी मला क्षमा करा. तुम्ही रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमच्या मायेचे उबदार पांघरून माझ्यावर घाला. स्वामी म्हणतात, नाती तीच जपा जे तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात. कारण पूर्ण जन्माची अर्धवट राहिलेली या जन्मात पूर्ण करण्याची संधी स्वामींनी दिली आहे. कोण कोणत्या कुळात जातीत जन्माला आला यापेक्षा स्वामी सेवक म्हणून जन्माला आला हा आपला परभाग्यच स्वामी हो. माऊली सांगतात, ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. परमेश्वरावर नेहमी निसंकोच तुम्ही विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की मागायला काही उरतच नाही. दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाशच तिचा परिचय असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच आपला परिचय देतील.
कर्म करताना सावध राहा, कारण स्वामी पाहत आहेत. तुमच्या अनंत जन्माच्या कर्माचा साक्षीदार स्वामीच आहेत. अगदी स्वामी होते अंत, मी आहे सर्वव्यापी, सर्व साक्षी, अनंतरूपी, समर्थ आहेत. स्वामी हे देह बदलत असतात. एकदा गंगेला विचारण्यात आले, तू ज्या पाण्यात आंघोळ केली की सर्व पापे धुतली जातात, त्या सर्व पापांचे तू काय करते? ती म्हणाली, मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला देखील विचारण्यात आले, तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणाला, मी तो ढगात नेऊन टाकतो. ढगाला विचारले, तू काय करतोस त्या पापांचे? ढग म्हणला, मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेविले तैसे राहण्याचा प्रयत्न करा, समाधानी राहा. ठेवले आनंद तैसी राहावे, चिंत असू द्यावे समाधान. जर चुकीचा पासवर्डने छोटासा मोबाईल उघडत नसेल तर चुकीच्या कर्माने सुखाचा दरवाजा कसा उघडेल? जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यात भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. हे समर्था, तू अनंत कोटी ब्रह्मांडांचा मालक आहेस. आम्ही तुझे बाळ आहोत. तू आमची सतत काळजी करतोस, संकटातून वाचवतोस आणि भिवू नकोस, मी तुझ्या सतत पाठीशी आहे ह्याचा अनुभव देतोस. हे ब्रह्मांड नायक, तुला अनंत कोटी धन्यवाद, अनंत कोटी धन्यवाद स्वामी. वेळ सोडून ह्या जगात कोणीच अचूक न्यायाधीश नाही. कारण वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्याची ओळख करून देतात. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, स्वामी चरणाची धरावी या कास, देहांद्रिक प्रपंचात ना व्हावे उदास. ज्याचे मन स्वामी चरणी गुंतले त्याचे कल्याण स्वामींनीच केले. भक्तांनो, शोधावया भाकरीला निघाली ती भूक आहे. जन्मातच गरिबी येते ही कुणाची चूक आहे. भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे. घासातील घास दुसऱ्याला देणे हे सद्गुरूंची आपल्या शिकवण आहे. विश्वास हा सिटकरसारखा असतो, दुसऱ्या वेळेस पाहिल्यासारखे बसत नाही. आयुष्यात कोणी समजून घेतलं नाही तरीही चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवून कधी घ्यायचं नसतं. समस्या कोणत्याही असू द्या, तार्किकदृष्ट्या जरीही तिचे समाधान दिसत नसले तरीही जिथे तर्क संपतो तिथे अतर्क्य अवधूत स्वामीरायांची सत्ता सुरू होते. हे समज ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचे आहे. बघा, निश्चितच समस्या सुटते आणि आपले मन स्वामींच्या प्रती धन्यवादाच्या भावनेने ओतप्रोत भरून जाईल. अक्कलकोटाच्या महाराजा, कोटी कोटी प्रणाम तुमच्या पाया. तुम्ही जगाचे पालक, आम्ही सर्व तुमचे बालक. स्वामी राया, स्वामी राया. स्वामी भक्तांनो, स्वामींचं आणि आमचं नातं कसं आहे माहिती आहे का? रस्त्याने जाणाऱ्या भेटणाऱ्या अनोळखी व्यक्तीचा मुखातून नुसते स्वामींचे नाम जरी ऐकले ना तरी तो अनोळखी व्यक्ती आपला आपल्याला वाटायला लागतो. लोक म्हणतात वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केलं तर नातं टिकतं, कमीपणा घेतला तर नातं टिकतं. पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तींची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राह राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मन मारून करून बोलणं हा गुन्हाच ठरावा. थोडक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदत करतात आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं तुटतंच शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळं करायचा, हा प्रश्नच उरतो ना शेवटी. स्वामी सांगतात, माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी ते देत नाही जे तुम्हाला आवडतं, मी ते देतो जे तुमच्यासाठी चांगलंच असतं. जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.